Rahaupdatenews.
संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाचा जोर वाढला असला तरी जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्याला अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. चाळीसगाव तालुक्यातील चौदा प्रकल्प अजूनही कोरडीच आहेत. पिंपरखेड, ब्राह्मण शेवगा, हातगाव, वलठाण, राजदेहरे, कृष्णापुरी, पिंपरी, उंबरहोळ, कुंझर, बोरखेडा, देवळी, भोरस इत्यादी चौदा प्रकल्पांमध्ये ठणठणाट आहे. पंचवीसहून अधिक गावांसाठी वरदान ठरलेलं मनमॅ मन्याड धरणही अजूनही कोरडेच आहे. भर पावसाळ्यातही एकवीस गाव तहानलेली आहे. या गावांना टँकरच्या सहाय्याने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. चाळीसगाव तालुक्यात पावसाच्या हजेरीपेक्षा गैरहजेरी जास्त सुरू आहे. डोंगरी नदीवरील पहिलं धरण देखील अजूनही भरलेलं नाही. दमदार पाऊस न झाल्यास येणाऱ्या काळात चाळीसगाव तालुक्याला गंभीर दुष्काळाला सामोरे जावे लागेल. गेल्या वर्षीही चाळीसगाव तालुक्याने दुष्काळाचा सामना केला होता. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.